मित्रांनो, हा जो फोटो आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे हे आहेत पालघरचे उपजिल्हाधिकारी,"लाच अर्थात गरिबाकडून मित्रांनो भीक घेताना हे रंगेहात पकडल्या गेलेले आहे. मित्रांनो, पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधव वर एका प्रकरणात पन्नास हजार रुपयाची लाच घेताना मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केलेली आहे. मित्रांनो, सुमारे दहा ते पंधरा अधिकारी असलेल्या टीमने सापळा रचून त्यांच्या कार्यालयातच घुसून त्यांना मित्रांनो अटक केलेली आहे. नुकतीच पालघर मधून त्यांची बदली रत्नागिरी जिल्ह्यातून राजापूर येथे झाली होती. मात्र एक वर्ष वाढवून मिळावे यासाठी हे प्रयत्नशील होते. वाडा येथील एका आदिवासी खातेधारकाची जमीन नावावर करण्यासाठी आदिवासी असलेले तक्रारदार आपली फाईल क्लिअर करण्यासाठी गेले होते. नियमानुसार सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनही फाईल क्लिअर करण्यासाठी उपजिल्हाधिकारी जाधववर यांनी तक्रारदारकडे पन्नास हजार रुपयाची लाच मागितली. तक्रारदार यांना लाच द्यायची इच्छा नसल्याने त्याने मुंबईच्या प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. शासकीय नोकरांना भरमसाठ पगार देऊनही जनतेला आवश्यक सेवा व्यवस्थित देण्याचे सोडून भिकाऱ्याप्रमाणे जनतेकडे लाच मागतात व यावरून सामान्य नागरिकाची काय स्थिती असावी मित्रांनो याचा अंदाजही लावता येत नाही. व म्हणून शासनाने आता सर्व अधिकाऱ्याची व त्यांच्या नातेवाईकाची चौकशी व्यवस्थित करत अशा भ्रष्टाचारी नोकरांना कायमचे बंडतर्फ करत त्यांच्या सर्व संपत्ती जप्त करायला हवा. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, एवढा भरमसाठ पगार असल्यानंतरही असे भीक मागणे, लाच घेणे अधिकाऱ्याला शोभते का? व या संपूर्ण प्रकरणावर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा व तसेच युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.